शिरपूर तालुक्यातील कुंभीपाडा येथील फत्तेपूर ग्रामपंचायत शिवारात बनावट देशी दारू बनवणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकण्यात आला या कारवाईत सात लाख त्रेचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तेलशा चाढ्या पावरा वयवर्षापस्तीस या आरोपीला अटक करण्यात आली आहे राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक देवीदास निहल यांना गुप्त मार्फत माहिती मिळाली होती की आढ्या पावरा याच्या कुंभीपाडा शिवार येथील घरात काही दारू तयार करण्याचा व्यवसाय करत असून पावरा घरावर चा छापा टाकला असता पथकाला सात हजार पाचशे सील बंद बनावट देशी दारूच्या बॉबी संत्रा बाटल्या दोन प्लास्टिकच्या टाक्यांमध्ये बाराशे लिटर तयार बनावट देशी दारू लेबल दोन कॅप सिलिंग मशीन इलेक्ट्रिक मोटर अल्कोहोल मोटर रिकामे बॉक्स दोन हजार बनावट बुथ्स आणि बनावट दारू बनवण्याचे इतर साहित्य असं एकूण सात लाख त्रेचाळीस सा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला यावेळी आरोपी तेलशा चाड्या पावरा याला घटनास्थळी अटक करण्यात आली त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय तसेच या प्रकरणी त्याला साहित्य पुरवणारे आणि त्याचे इतर साथीदार यांचा शोध सुरू आहे सदरची कारवाई निरीक्षक देवीदास नेहुल जवान केतन जाधव काशीनाथ गोसावी प्रतिकेश भामरे आणि वाहन चालक रवींद्र देसले आदींच्या पथकानं केलीये